Nashik महापालिका क्षेत्रात अतिक्रमण विभागामार्फत विविध ठिकाणी कारवाई होत असते. परंतु एकच ठिकाणी एका अर्जदाराच्या तक्रारीनुसार अतिक्रमणाची कारवाई वारंवार होत असल्याचं निदर्शनास आलंय. सातपूर महादेवनगर येथे असलेल्या व्यावसायिक दुकानांवर मंगळवारी सातपूर अतिक्रमण विभागानं कारवाई केली. दुकानाचे ओटे पुढे असल्याचं कारण देत त्यावर कारवाई करत जेसीबीच्या सहाय्यानं अतिक्रमण काढण्यात आलं. परंतु स्थानिक दुकानदारांनी यावर आक्षेप घेत कोणतीही पूर्वसूचना न देता ही कारवाई अतिक्रमण विभाग करत असल्याचं सांगितलं. ही कारवाई करत असताना दुकानाला तडे गेल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यामुळे दुकानदारांच्या प्रश्नांना उत्तरं न देताच अतिक्रमण विभागानं पळ काढला.
बिना नोटीस कारवाई आमच्यावर होऊ राहिली. आमच्यावर तो व्यापारी लाईन यांच्यावर सगळा अत्याचार चालू आहे. कोणी एक जण येतं, कंप्लेंट करतं आणि आमचे डायरेक्ट सगळं तोडातोडी केली जाते. आज माझ्या दुकानाची भीत, दुकानं सगळे वट्टा नसताना बी माझं भीत तोडली गेली आणि नगरपालिकेने इथून पळ काढला गेला. आम्ही नगरपालिकेला जा विचारला असता ते म्हणतात कानून कायद्याने तुम्ही तिथे या. आम्हाला ऑफिसर बोलवणं झालेलं आहे आणि आमची नुकसान इतकी झालेली आहे का दुकान तुटावर आले फार. दररोज व्यापारी जर बाहेर बसतील.
नगरपालिकेने आमच्यावर वट्टे तोडण्याची कारवाई केली. आम्हाला कुठल्याही प्रकारची कोणतीही पूर्वसूचना दिली नाही. येऊन त्यांनी डायरेक्ट JCB चालू केले आणि आम्ही त्यांना जाब विचारलं तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं का आम्हाला अर्ज आलेले म्हणून नगरपालिकेकडून. तर आम्ही त्यांना विचारल्यावर त्यांनी पळ काढला. आमच्या कुठेही कोणत्याही दुकानदाराशी आणि सुभेदार रामदेव आंबेडकर नगर इथल्या रहिवाशांची कुठल्याही प्रकारची कोणतीही तक्रार नाही आहे. कोणतेही समाजकंटक येतात आणि अर्ज देता, त्याच्यावर कारवाई करण्यात येते. तर नियोजन केलं पाहिजे याच्याबद्दल.
कारवाई करताना अगोदर सूचना दिली पाहिजे, जेणेकरून आम्हाला समजायला पाहिजे का नेमकं मार्किंग काय. मार्किंग जर सर्व दुकानदारांना समजलं तर पुढे कुठलाही दुकानदार येणार नाही आणि कारवाईच्या अगोदर आम्हाला इंटिमेशन मिळाली पाहिजे.
माझं डायमंड ऑटोमोबाईल सातपूर इथे दुकान आहे आणि इथे कोणीतरी ऑनलाईन कंप्लेंट केलेली समाजकंटक जे दुकानदारांकडनं काहीतरी हप्ते मागतात, काहीतरी XYZ आणि ऑनलाईन कंप्लेंट करतात. नगरपालिका आम्हाला त्यांचं नावं सांगत नाही आणि सगळे वट्टे वगैरे तोडणार, बोर्ड तोडणार, अशा वेगवेगळ्या विचित्र पद्धतीने त्रास देतात. आम्ही नगरपालिकेच्या घरपट्ट्या भरतो, सगळे टॅक्सेस भरतो, तरी अशी कारवाई होते. तर याच्यावरती शासनाने काहीतरी हे केलं पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जो हे रिकामे कामं करतोय, ऑनलाईन कंप्लेंट करतोय, अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करायला हीच आमची सगळ्यांची विनंती आहे.
एकीकडे सातपूर अतिक्रमण विभाग त्र्यंबक रोड लगत असलेल्या अतिक्रमित फळ विक्रेते, कपडे विक्रेते यांच्याकडे दुर्लक्ष करत असताना कोणत्याही ऑनलाईन तक्रारदाराच्या मागणीनुसार अतिक्रमण कारवाई केली जाते का, असा प्रश्न दुकानदार आणि नागरिकांना पडला आहे. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, सातपूर.